अजून घर काय तयार झालं नाही बर का पण. आय, कुठं चाललाय कुठं?
काय ग? सासरवाडीला चाललोय, सासरवाडी. तुझ्या आई बापाला इथं बोलवून आणणार आहे आता.
सासरवाडीला?
मग
इतके दिवस सासरवाडीला कवा गेला, आज का बरं सासरवाडीला चालला? जायचंच नाही.
अगं ही घर राहिली अपूर्ण, कळतं नाही तुला? तुला सांग का
जायचंच नाही तुम्ही सासरवाडीला. हा हा, जायचं नाही. का बरं चाललाय तुम्ही आता?
ना तुला काय सर मग तू
मी बी जात नाही. का बरं चाललाय तेवढं मला सांगा आधी.
का म्हणजे तुझ्या आई आणि वडिलाला समोर इथं बोलवून घेऊन येणार आहे मी आणि त्याला परिस्थिती सगळी दाखवणार आहे.
हा, का बरं बोलवून घ्यायचं? का बरं बोलवून घ्यायचं पण?
का बरं म्हणजे अगं तुला अक्क बिक नाही ना, किती दिवस पेंडीला पाडायचं काम?
हा, आता किती दिवस मग सोनं किती दिवस पेंडिंगला पडताय? घ्या मला सोनं, चला 4 तोळ, चला मग.
अगं लाखाच्या वर सोनं गेले, काय रे करते नव तुला पोटभर पोटभर खायला झाले महत्वाचं का सोनं खाऊन जगणार आहे तुम्हाला?
अव मग लोखंड बी लय महाग झालंय. नाही, लोखंड बी महाग झालंय, पत्रे महाग झाले ते. सोनं खाते ते.
हा, मी आता 2 दिवस येणार नाही बघ.
ए 4 दिवस का नाही ना?
हा, ही पिशवी बॅग हो कपडे ही सगळी भरून घेऊन चाललोय.
अव गांजार पिशवी मळाली आहे तसलीच घेऊन.
हा, असू दे मग आता कपडे आहे का
पण तुम्ही जायच नाही माझ्या आई बापाला बोलवायला.
का
का जायचं नाही? का बरं जायचं? भाऊजी रात्री म्हणली आई बापाला बोलवावी, तिच्या आई बापाला बोलवल्या, मग माझ्या आई बापाला बोलवा. हा, दोघांच्या बी आई बापाला संकट बोलवायचं, तवर बोलवायचं नाही. हा बोल,
तसं नाही करायची नाही ती. मी जाणार आहे आणि मी माझ्या सासऱ्याला इथे येऊन तुला इथं उचलून न्यायला आहे माहेर, लक्षात ठेव.
जाणं देत नाही मी. अरे माहेरला मी जातच नाही.
हा, येड्यावून करू नको, येड्यावून करू नको.
का उचलून बाप तर नेतोय बघू दे मला बी.
नाही बांधू मग जात नाही, मग बांधू ती का?
नाही बा, बांधून सकट देत नाही मी. हा
या तुझ्या काराकाराती गेलेला मिस्त्री ना दुसरा मिस्त्री का तयार होईना, ती तयार झाला पण ती गेला नाही करून मिस्त्री ना निम्म काम ठेकवलंय.
येतच नसतो ते मिस्त्री, येतच नसतो मिस्त्री.
ही वरचं खेळ राहिले हायाच ठोकायचा, वारं सुटलं तर खालची बाजू मधली बाजू ठोकली, वरनं स्क्रू बसवलं नाही तर वारा आलं म्हणजे आम्ही एवढा खर्च केला पाण्यात जाईल, कोणाच्याच मुखात नाही.
राहू द्या, मला काय घेणं, निघू दे गे, मला तेच पाहिजे, मला तेच पाहिजे. जाऊ दे की मग, गेल्याशिवाय कळत नाही पण.
हा, हे तुझं दररोज दररोज गुणगान ऐकून माझे मस्तक झाले मॅडा.
हा, आता त्या पत्र्यावर घ्या हाणून मग.
अगं मला सगळीच बोलायला लागली ती. भाव म्हणतोय अजून तू सासू सासऱ्याला आणलं नाही का बरोबर?
आवा पण भावाला काय म्हणायचं, गाडी सोसत नाही. हा, गाडी सोसत नाही म्हणायचं, कळलं का?
अगं आता इष्टीन चाललो, इष्टीन.
आ मला हसाय काय लागलं सांगा, तुम्ही कवा मला माहेराला नेलं नाही, आज सासू आणायला इष्टीला का बरं चाललाय?
हा
उलटे होई नाही त्या का तवा? नाही उलटे होई नाही त्या का?
नाही का होईना, तुला काय करायचं चाललोय
हा उलट इकडे या, या म्हणलंय तुम्हाला. हो का?
का ग?
का बिना क्लीन करताय? चला तिकडं चला, जायचंच नाही, जायचंच नाही तुम्ही.
यार बीड लागले का तुला? जायचं नाही म्हणजे
नाही जायचं, जायचंच नाही तुम्ही.
अरे मूर्ख बघाय टोकरी पडली बिडली का तू?
टकरी पण नाही, नाही पडू मग जायच नाही, जायचंच नाही इकडं.
बर आता तुझं ऐक, तुझं जायचं ना म्हणते ना?
हा, नाही जायचं.
मी जात नाही, पण माझं एक तू आता ऐकाय पाहिजे.
होय, होय.
एवढं पत्र ठोकू दे आम्हाला, आता तर मुरुम भरायचं आहे. मुरुम भरायला पण JCB का ट्रॅक्टर येणार तर.
बर, माझं बी ऐकून घ्या.
म्हणते हा.
बर, माझं बी ऐकून घ्या.
हम्म.
4 तोळ घ्यायचं ना, तिथं 2 तोळ घ्या, पण सोनच घ्या मला, तर मी तुम्हाला बांधून देईन आणि आई बापाला येऊन देईन.
खायला आण नाही.
तवर मी आई बाप बी आणि पत्रे बांधून देत नाही. मग तुम्हाला काय करायचं करा.
अगं तू डोक्यावर पडली का काय?
डोक्यावर नाही.
नाही नाही, तुला खरंच म्हणलं तू निर्बुद्ध आहे.
असू द्या.
हा.
ए, तसलं सुशिक्षित शब्द माझ्यापाशी वापरू नका.
ए, तू बोलू नको.
अय, काय? इकडे जा, पिशवी दे, द्या पिशवी, द्या पिशवी.
पिशवी म्हणजे?
जायचं नाही तुम्ही. हा.
मला जाऊ द्याचा.
जा, मी जाऊ देत नाही.
अगं पुन्हा इष्टी हुकल.
हुकू द्या.
10ला गाडी येते.
येऊ द्या.
डायरेक्ट पंढरपूर गाडी.
ए.
आणि पंढरपूर गाडी डायरेक्ट मी पुन्हा टेंभुर्णी जाणार.
हा.
हा.
अहो, एवढे दिवस मला का मारून नेलाय तुम्ही? नेलं का एकत्र सणाला? नेलं का जोड्याला कुठे गेलो का आपण? आता का बरं चाललाय तुम्ही एकटं? का बरं चाललाय एवढं मला सांगा.
बर, असं करू आपण दोघं बी जाऊ मग.
नाही नाही, मी बी येत नाही आणि तुम्हाला बी जाऊन देत नाही.
आणि घर होती पूर्ण.
हा, ए, मी बी जात नाही, तुम्हाला बी जाऊन देत नाही, घर बी पूर्ण होऊन देत नाही. करा काय करायचं.
काय डोक्यावर मस्त आणि मला माझे डोकं चक्र इतकं झालंय. हिला काय नाही, मी चाललोय सासरवाडीला. कधी न लगीन झाल्यापासून पहिल्यांदा चाललोय सासरवाडीला.
आज चांगल्या होता ह्यानं चालला नाही, पण चांगल्यानं चालला नाही.
मग?
हा, 10 दिवस राहतो जाऊन येतो.
त्यांना मी सरळ सांगितलं, 3ला फोन केले तर पण ती म्हणते आम्हाला कामाची ती काही येणार ती.
हम्म. हम्म.
प्रत्यक्षात त्यांना मी घेऊन इथे येणार आहे आणि तुमची तुमची लेख तुमची
तुमची का त्यांची कामं बुडवून तुमच्या संग यायला काय तुम्ही पगार देणार आहे का त्यासनी?
अगं.
त्यांचं पोट आज गेलं तर उद्या कसं पोट भरलं यांचं त्यांना पडलंय.
पगार देऊ ना ना देऊ, चिचू देऊ, तुला काय करायचं ना?
नाही, पण मी येऊन देत नाही बाप्पाला इथं आणि तुम्हाला नाही जाऊन दिला कशाला इथे तिथं?
तुला मग तू इथं राहायचं नाही मग.
ए, मी का बरं राहत नाही?
तुझा यायचं आई बाबा.
हा, आता काय, आता वार गेला, तुम्ही हेच जायचंच नाही तुम्ही म्हणले.
हा. जायचं नाही म्हणजे?
नाही जायचं.
मी जाणार, तू काय करणार आहे?
तुम्हाला सांगितलंय.
तू काय करणार आहे?
काय करा बघायचं काय तुम्हाला?
मी चाललो आता.
हा, जावा.
हा.
जावा. इकडं नखऱ्यात वागू नका. नखऱ्यात वागू नका, नखऱ्यात तुम्हाला सांगितलं नाही म्हणचाल, त्याचा गैरफायदा उचलू नका तुम्ही.
येड्यावर करू नको. काय?
नवरा आहे म्हणून तुम्हाला चांगले गोडी सांगते. हा. उगा माझ्या
अगं, मी कधी न चाललोय आज, जाऊ बी दिना आणि पत्र बी ठोकू दिना, कुठलं काम करू?
मी कुठलंच काम करून देत नाही. हा, मग तुम्हाला काय करायचं करा.
अगं, मुरुम टाकायचंय, त्याला JCB बोलवायचंय, ट्रॅक्टर बोलवायचंय, वरी मिस्त्री बोलवायचंय, कामं राहिली ती फरशी टाकायची राहिली, फरशी बी त्यातली तू एक दोन फरशा फोडल्या. किती नुकसान करायचं?
अजून फोडणार? फोडू का मग? फोडू का?
नो, तू तू नुकसान आतापर्यंत किती केलं?
नाही तुम्हाला जायचंय का? ए, कितीचा खरं ना तेवढ्यात मला सोनं आलं असतं का नाही? आलं असतं का नाही? एवढं तुम्हाला कळलं पाहिजे.
अगं सोनं महाग झालंय, तुला घेस तू पुन्हा.
ना, पुन्हा नाही, ए, पुन्हा घेत नाही ते.
आता बरं, असं करू. माझं तर ऐक, आपण काय करू, 10 दिवसाला तुझा पगार येतोय, आपण एका महिन्याचा 2 महिन्याचा पगार साठवू आणि 2 महिन्यानंतर तुला सपनातला नेकलेस घेतो बघ.
हम्म, हम्म. मी बी तुम्हाला का नाही आता 4 महिने जाऊ द्या, पण आधी सोनं घेऊ आणि परत सपनातला पत्रा टाकू तुमच्या घरावर, बस का? तवर शांत बसायचं, तवर शांतच बसायचं.
म्हणजे आम्ही जी बोलतोय त्याला तू आडवा आणते, आडफाट आणते.
आडफाटा आणणारच मी, मी आणणार. जवळ माझ्या मनात होत नाही त्यावर मी आडफाटा आणणार आहे. त्यामुळे तुम्ही माझं ऐका, कळलं का? उगा भावाच्या नादी लागून तुम्ही जाऊ नका, बसायचं.
काय करू मी? अगं जाऊ दे, मला येड्यान करू नको, पुन्हा मला लय उशीर होईल.
नवीन कपडे घालून लगेच चाललाय, अहो, काय वाटतं का तुम्हाला?
अगं नवीन कपडे शिवून
आ? कसा आहे नवरा? हा? अगं नवीन कपडे घालून सासऱ्याला बोलवायसाठी.
अगं, नवीन कपडे माझ्या भावान खास आणली ती माझ्यासाठी.
अहो, त्याला आता कधी किती 1.5 वर्ष झालं ती ड्रेस आणून.
कसे आहेत नवीन कपडे? अगं पण वापरायच काढला नव्हता मी हा. मी कपडे जपून वापरतो, तुझ्याकडे असे कपडे फाडत नाही मी, जपून वापरतो.
हा, जुना घालत होता ना. नाही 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 नाही. होय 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 होय, तरी मला म्हणायचं होतं पाटी कशी लागली गावात, हनुमान सरगर जपून कपडे वापरतो म्हणून.
बरं जाऊ दे आता, येड्या करू नको, नाहीतर मला पत्र ठोकू दे. लावा फोन मस्त्रीला.
तुम्ही मिस्तर हे लावू नका फोन.
हा.
माझ्या आई वडिलांना फोन लावू द्या.
मग काय करायचं?
डायरेक्ट तुम्ही मसर सोडा आणि जनावराकडे जावा.
मग सरळ माझा भाव म्हणतोय तू वाहिलं ह्या दोघं बी.
मग राहूया वाहिलं, मग राहूया वाहिलं, राहूयाच वाहिलं.
ती म्हणतंय.
चला त्यांना राहायचं नाही एकत्र, राहूया वाहिलं, मसर खंडवा घेऊ आपल्याला राहावं वाहिलं.
मग इथं काय करायचं?
इथं काय करायचं म्हणजे?
एकत्र राहिलं तर प्रगती, तू अशा अडथळा आणते.
प्रगतीला काय नाही, आता किती प्रगती झाली ती परत व्हायची आपली प्रगती.
मग आता पत्र बांधून झाली.
का पत्र बांधून?
जाऊ दे, मला येड्या करू नको.
तुम्हाला एकत्र राहायचं आहे ना, तर आधी 4 तोळा सोनं घ्या आणि परत एकत्र राहा, तर वर एकत्र राहायचं.
हा, एकत्र राहायचं. बर तुला अर्धा तोळा घेतो 2 महिने.
नाही नाही. ए, 2 महिने ना अर्धा तोळा. मी काय एवढी काय येडे का?
पत्र होती.
हम्म.
नाही, चल तू पण नवीन कपडे घाल.
मी नवीन साडी घातली हा.
चल चल आपण दोघं बी जाऊ.
10 वर्ष साडी आहे, पण मी नवीनच घातली.
नव, आपण दोघं बी जाऊ.
नकोच मला, यायचंच नाही.
तुला बी देतो 2 दिवस राहाय.
यायचंच नाही मला.
चल नाही मग मला तर जाऊ दे मग.
तुम्हाला बी जाऊन देत नाही.
हा, नाही तू जा माहेर, नाही मी जातो.
हा, तुम्हाला बी जाऊन देत नाही.
कसं जाऊ देत नाही बघू.
हा, हा, हा.
हा, आता चाललो, आता मी निघालोय.
हा, असे निघाला या हे तर मी गेलो पिशवी. हा, आणा इकडं, मी जाऊनच देत नाही तुम्हाला.
अगं याडपीठ लागले.
नाही, जाऊनच देत नाही मी. काय करायचं करा, जाऊन म्हणजे जाऊनच देत नाही.
मला जाऊ दे.
नाही जाऊन देत. वडा पिशवी, वडा, वडा पिशवी, वडा, हं, वडा.
अगं जाऊ दे, जाईल.
मी जाऊन देत नाही. नाही, इष्टीच जाऊ द्या, तुमची इष्टीच घालवायची.
चाललो मी आता.
जाऊन देत नाही. लय नकरीत वागू नका. खो माघारी, चला चला माघारी, चला माघारी, चला चला माघारी. तुम्ही मसर सोडा, चला. तुम्हाला मी जाऊन देत नाही.
सर मी आता बाहेर आणणार. तो
रावा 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 रावा.